नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे खूप सुंदर अशी स्लीव्ज डिझाईन. सध्या खूप ट्रेंडिंग असलेल्या साडीवरची ही स्लीव्ज डिझाईन बनवणार आहोत. त्यासाठी मी उंची घेतलेली आहे स्लीव्हची दहा इंच, आर्म होल आणि दंडघेर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तुमची जेवढी साईज असेल त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आता मी इथे मेन blouse चं कापड आणि अस्तर घेतलेलं आहे. तर अस्तरवरती परफेक्ट कटिंग केलेलं आहे आणि मेन blouse चं कापड एक्स्ट्राचं आहे. आणि आता मी इथे पोटली बटन स्लीव्ज बनवणार आहे. त्यासाठी मी हे चौकोर तुकडे आहेत जे दोन इंच रुंद आणि दोन इंच लांब या पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आणि हे जे पीस आहेत हे साडीच्या बॅक साईडचा नेसत्या पदराच्या बाजूकडून दोन इंच रुंद पट्टी कट करून मग घेतलेले आहे. आणि यामध्ये बरोबर सेंटरला मी हा थर्मासचा बॉल ठेवून हे कापड पूर्ण गुंडाळून याला दोऱ्याने असं गुंडाळून घेत आहे आणि याला एक गाठ देऊन घेत आहे, म्हणजे हे परफेक्ट बटन तयार होईल. याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरं पण बटन बनवून दाखवते. तर दुसरंही बटन याच पद्धतीने बनवायचं आहे आणि ह्यालाही गुंडाळून घ्यायचं आहे. तुम्हाला अजून एक पद्धत माहिती असेल बटन बनवायची की आपले जे blouse चंच उरलेले जे कतरण असतं त्यापासून छोटे छोटे तुकडे करून मग ते पोटली बटन बनवतात. पण ते बटन शिवताना अवघड पडतं सिंगल फूट नसेल तर, कारण ते बटन थोडंसं कडक असतं आणि ज्यावेळेस थर्मासचे बॉल असतील त्यावेळेस थोडंसं प्रेस केलं तरी ते बॉल प्रेस होतात आणि छान बटन बनले जातात. म्हणून मी शक्यतो पोटली बटन स्लीव्ज बनवताना थर्मासचे बॉलच वापरते. तर अशा पद्धतीने मी सुर सर्व पूर पोटली बटन बनवून घेते आणि मग पुढची स्टेप आपण पाहूया. त्यासाठी मी स्लीव्जला सर्व बटन बनवून घेतलेले आहेत. आता हे बटन बनवून तयार झाल्यानंतर आपण दोन्ही बाजूने स्लीवच्या दंडघेराच्या बाजूकडून दोन इंच शिलाई मार्जिन सोडायचे आहे, कारण दीड इंच फिटिंग असतं आणि फिटिंग करताना सुईचं नॉब जे सुईचं जे आपण शिलाई मारतो ते जे फूट आहे ते इझिली आतमध्ये शिवताना त्रास होऊ नाही म्हणून दोन इंचाचं मार्जिन सोडायचं, म्हणजेच दीड इंच शिलाई मार्जिन आणि अर्धा इंच शिलाई मारताना त्रास होऊ नाही म्हणून अशा पद्धतीने. आणि मग हे जे पोटली बटन आहे त्यांना जोड लावण्यासाठी मी इथे एक एक इंचावरती मार्जिन केलेलं आहे. तुम्हाला जर जास्त जवळ लावायचे असतील तर तुम्ही अर्धा इंच मार्जिनवरती सुद्धा हे पोटली बटन जोडू शकता. आता मी इथे एक इंच मार्जिन घेतलेलं आहे आणि बरोबर त्या एक इंचाच्या मधोमध हे पोटली बटन स्लीवच्या उंचीच्या बाजूकडे गोल भाग येईल या पद्धतीने ठेवून मग हे अटॅच करत आहे. तुम्ही इथे पाहत असतालच.
तर हे बटन जोडताना व्यवस्थित जोडायचे आहेत, कारण थोडंसं हार्ड काम आहे. दिसायला तर ही स्लीव डिझाईन खूप सोपी दिसते आणि खूप पटकन होणारी वाटते, पण खरं प्रत्यक्षामध्ये हे बटन बनविण्यासाठी, एक एक बटन बनविण्यासाठी खूप सारा वेळ लागतो आणि हे जोडण्यासाठीही खूप सारा वेळ लागतो. आता हे बटन जोडून झाल्यानंतर हे जे एक्स्ट्राचं कापड आहे हे कट करून घ्यायचं आहे आणि हे कापड अगदी व्यवस्थित कट करायचं आहे. साईडला जे एक्स्ट्राचं कापड आहे तेही व्यवस्थित थोडंसं कट करून घ्यायचं आहे, जास्तीचं असेल तर, कारण ज्यावेळेस आपण शिलाई मारून ही स्लीव्ज पलटवतो त्यावेळेस हे कापड बाहेर आलं की ती फिनिशिंग चांगली दिसत नाही म्हणून. मग या पद्धतीने मी आता एक्स्ट्राचं कापड आहे हे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण इथे घेणार आहोत blouse पीस आणि मेन blouse पीस आहे तो सुईच्या बाजूने ठेवायचा आहे, त्यावरती पोटली बटन ब्लाऊजच्या बाजूकडून ठेवायचा आहे आणि जी शिलाईची बाजू आहे ती वरच्या बाजूने ठेवायची आहे आणि त्या शिलाईच्या बाजूवरतीच व्यवस्थित फिनिशिंगसह शिलाई मारायची आहे. ही शिलाई मारताना पोटली बटन हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे आणि पूर्ण स्लीव्जला शिलाई मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं काही कापड असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे अस्तर आहे हे पूर्ण पलटवून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने अगदी छान असे पोटलीचे बटन दिसून येतील. त्यानंतर हे जर असं चेक करायचं आहे, थोडंसं कापड वगैरे असेल तर तुम्ही कट करून त्या जागेवरती पुन्हा व्यवस्थित शिलाई मारून ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आता अस्तर पलटून घेतला आहे आतल्या बाजूने आणि एकदम कडेवरती अगदी फिनिशिंगसह मी इथे दापटीप मारून घेत आहे. त्यामुळे पोटली बटन आणि स्लीव्हचा मधला जो गॅप आहे तो व्यवस्थित सेट होईल आणि पोटली बटन स्लीव्हजला अगदी योग्य फिनिशिंग येईल. या पद्धतीने अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक शिलाई मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने मी पोटली बटन बनवून ते स्लीव्जला अटॅच कशा पद्धतीने करायचे आणि कोणती कोणती काळजी घ्यायची हे सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता जे अस्तर वरती आपण स्लीवचं परफेक्ट कटिंग केलेलं आहे त्याला मी शिलाई मारून घेत आहे आणि ब्लाऊजचं उरलेलं एक्स्ट्राचं कापड आहे तेही कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली सुंदर अशी potli button sleeves design बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून अवश्य सांगा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मनापासून धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.